नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. जसं तुम्ही ह्या जर्सी बघताय, जे आपलं काल कॉम्पिटिशन झालं होतं जर्सी कालवडीचं, त्यामध्ये सरांनी दोन कालवडी आणल्या होत्या. यांचा दोन्हीचा फर्स्ट आणि सेकंड नंबर आलेला आहे.
फर्स्ट ही फर्स्ट आहे, ती सेकंड.
ही फर्स्ट आहे आणि ती सेकंड आहे. तर मित्रांनो, आपण संपूर्ण माहिती घेणार आहे या व्हिडिओमध्ये, कारण यांना ह्या ज्या कालवडी या एम्ब्रिओ ट्रान्सफर मार्फत तयार केलेल्या आहे. तर सर, सर्वप्रथम तुमचा परिचय द्या, नाव सांगा आणि संपूर्ण तुमचा पत्ता फार्मचा.
नमस्कार, मी योगेश संजय चव्हाण, चव्हाण डेअरी फार्मच्या नावाने माझा गोठा चालतो. नागमठाण, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
आता फार्ममध्ये किती गाई आपल्या टोटल?
सर, माझ्या फार्ममध्ये 12 गाई आणि 10 कालवडी.
12 गाई. आणि मिल्किंगला वगैरे किती चालू आहे आता?
मिल्किंगला माझ्या 8 गाई आहे.
8 गाई. आणि हायेस्ट मिल्किंगची समजा कोणती गाय किती लिटर पर्यंत?
35 लिटरपर्यंत हायस्ट, 35-36ची मिल्किंग, ॲव्हरेज मिल्किंग.
35 लिटर पर्यंत आहे. आणि हे एम्ब्रिओला म्हणजे कोणत्या गाईला भरवलं तुम्ही?
आम्ही रेग्युलर गायला भेटले.
रेग्युलर HF ला का जर्सीला?
HF कोणत्या पण चालतं, HF cross वगैरे कोणती चालते.
कोणत्या पण चालतं. मित्रांनो, बघू शकता, एम्ब्रिओ मार्फत ह्या दोन कालवडींना स्वतः घेतलेलं आहे. आणि अजून पण आहे गोट्यात एम्ब्रिओच्या कालवडी?
हो, HFच्या दोन आहे.
आता हिची माहिती द्या समजा, कोणत्या सिमनची काय वगैरे.
ही वायकिंग जेनेटिकची आहे, स्कॉच.
देत चला माहिती देत.
वायकिंग जेनेटिकची 7ची आहे.
7ची.
हो.
आणि हिचं मिल्किंग कॅपॅसिटी वगैरे कसं काय?
हिच्या आईची 8,000ची, वळूची पण 8,000ची.
8,000. वळूची पण. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीनं माहिती आहे. आणि कालवडीत तुम्ही स्ट्रक्चर वगैरे बघा, भरपूर कालवडी आल्या होत्या काल जर्सीचा. यांचा फर्स्ट नंबर आलेला आहे ह्या कालवडीचा. ही किती महिन्याची आता?
ही सर 11 महिन्याची.
11 महिन्याची. तरी साधारण आता हीट वगैरे दाखवायला लागली.
हीट दाखवायला लागली, पण अजून 2 महिने वेट आहे तिला.
2-3 महिन्यानंतर भरोशान समजा तुम्ही.
वेट आहे, हा, 2-3 महिने वेट आहे.
आता तिचं बॉडी वेट किती आहे?
हिचं 230.
230. बघू शकता मित्रांनो तुम्ही. आणि दुसरी जर्सी दाखवतो तुम्हाला आता.
सोड तिला.
एम्ब्रो साधारण कधी केलं होतं आपण?
हे 20 महिन्यापूर्वीच, 20 महिन्याच्या आजूबाजूला.
एम्ब्रो ट्रान्सफरची जी प्रोसेस आहे ना, ती कशी राहते समजा थोडक्यात?
प्रोटोकॉल लावून होतो सर.
हा का?
प्रोटोकॉल लावते, त्याच्यात 2-3 दिवसाचा, 7 दिवसाचा फरक राहतो प्रोटोकॉल.
हा.
नंतर इन्सिमेशन करते. प्रोटोकॉल लावल्यानंतर हिटवर आले 7व्या दिवशी,
7व्या दिवशी ते डायरेक्ट क्रायटेरिया.
त्यांच्या क्रायटेरियाप्रमाणे.
आणि ती काय तुमच्याकडेच राहते, तुम्हाला सांभाळावं लागतं.
हो, गाय माझ्याकडे.
त्यात काही रिपीट वगैरेचं प्रमाण होतं?
हो, होतो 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 होतो.
होऊ शकतं समजा.
40% रेशो आहे त्याचा, 30, 35, 40%.
मित्रांनो, तर ही दुसरी कालवड आहे. आता ही कोणत्या सिमनची?
ही वायकिंग जेनेटिकचा निबाली.
आणि हिचं मिल्किंग रेकॉर्ड वगैरे?
हिची आईचं मिल्किंग 9,000चं आहे, वळूचं 8,000चं आहे.
9,000, 8,000. आणि ही किती महिन्याची आता?
ही साधारण समथिंग एकाच वयोगटातले, एकच.
एकच दोन्ही 11-12 महिन्याची समजा.
हे 11 महिन्यातलं.
आणि हिचं बॉडी वेट?
हिचं बॉडी वेट 225चं आहे.
आणि थोडक्यात माहिती द्या, जसं यांचं संगोपनाबद्दल, दूध वगैरे किती दिलं होतं?
यांना सर 4.5-5 लिटरच्या आसपास, 5-6 लिटरच्या आसपास दूध दिलेलं आहे आम्ही कोलेस्ट्रॉल.
दिलेलं आहे 3 महिन्यापर्यंत.
आणि त्यांना हां 3 महिन्यापर्यंत दिलेलं आहे. त्याच्यानंतर पशुखाद्य आम्ही घरीच बनवतो, स्वतःच स्वतः डिझाईन केलेलं प्रीमिक्स मिनरल वगैरे.
घरीच बनवतो. तरी त्यामध्ये काय करा, थोडक्यात माहिती द्या आम्हाला.
सगळ्या प्रकारचं न्यूट्रिशन करून फॉर्म्युला बनायला जातो सगळा प्रॉपर राईट.
फॉर्म्युला बनवला राहतो प्रॉपर. तर थोडक्यात सांगता येईल म्हणजे त्यात काय काय राहतं?
नाही, त्या प्रकारचे 18 प्रकारचे इन्ग्रेडियंट
हा का, हे तसं मक्का वगैरे काय काय सर्व राहतं.
सर्व सर्व येतं. बायपास फॅट येईन त्याच्यात, मका सर्व येईन.
आणि तुम्हाला समजे बनवता तुम्ही, काय किलो पडतं तुम्हाला ते बनवून?
ते बनवायचं तशी कॉस्ट पडते 35 रुपये किलो, घरपोच 35 रुपये.
35 रुपये. पण मग रिझल्ट पण चांगला असतो.
रिझल्ट जबरदस्त,
तुम्ही वासरापासून गाईला सगळं तेच देता?
सर्व ट्रान्झॅक्शन वगैरे सगळं ते.
सगळं तेच. बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे.
एक आमचे न्यूट्रिस्ट आहे विशाल शिंदे म्हणून पुण्याचे, ते आमचा फॉर्म्युला घेतात.
हा हा, ते फॉर्म्युला घेता.
हां, ते प्रीमिक्स स्वतःच डिझाईन करून देतात, फॉर्म्युला स्वतःचाच आहे त्यांचा, विशाल शिंदे म्हणून.
तरी आता साधारण काय वाटतं तुम्हाला, किती दूध करण आहे आता वेवतीन पहिल्या वेताला?
ही फर्स्ट वेताला तर 30च्या आजूबाजू झालेलं पाहिजे, द्यायलाच पाहिजे.
30ला द्यायला पाहिजे समजा. बघू शकता मित्रांनो तुम्ही दोन्ही कालवडी समजा 30 पर्यंत.
आता बाकी देवाची इच्छा आहे. हां, तीच द्यायला पाहिजे. आता पुढे देवाची इच्छा आहे, काय होतं पुढं.
हा, ते संगोपनावर पण आहे, जसं तुम्ही क्लिअर राहणार आहे आणि करता पण आहे मित्रांनो.
संगोपन तर क्लिअर राहणार. हा
आता हिला किती किलो खाद्य आता?
सर, हिला आता चालू आहे 3.5 किलोच्या आसपास.
24 तासाचं.
हो, 24 तास.
आणि सायलेज?
सायलेज.
सायलेज किती किलो पर्यंत जातं?
सायलेज जितकं खाईल तितकं घास, तितकं खाईल कंटिन्यू.
जितकं खाईन तितकं कंटिन्यू समजा. कणसाचा इथंच आहे ना मुरघास?
हा, मग मुरास प्रॉपर.
तर असा विषय मित्रांनो, खाद्याचं पण आपलं तुम्हाला पूर्ण डिटेल दिले मी. आणि भरपूर कालवडी आल्या होत्या जर्सीचा पण, पण या दोन गाईचा नंबर निघलेला आहे आणि यांची पूर्ण डिटेल तुम्हाला दिली. धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद, thank you.
मित्रांनो व्हिडिओ थांबवतो, संपूर्ण माहिती तुम्हाला दिली आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जे कोणी नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतात. तर चला हा व्हिडिओ इथं थांबवतोय मी आता.